नमस्कार मित्रांनो, सर्वांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा. आज गुढीपाडवा आहे, त्यामुळे मी आता गाडी धुतोय आणि गाडीचा आज बड्डे आहे. गाडीला आपल्या एक वर्ष झालेले आहेत. गुढीपाडव्यामुळे हेमा पोळ्या बनवत होती. पोळ्या झाल्यानंतर आम्ही गेलो गाडी पूजन करायला. आज गाडीला आपल्या एक वर्ष झालेले आहेत पूर्ण, त्यामुळं सर्व साहित्य नेलं होतं आम्ही, केक, हार वगैरे. हेमा पूजन करत आहे. पूजन झाल्यानंतर आपण केक कापणार आहे. त्याच्या अगोदर आम्ही फोटो काढले काय थोडे. फोटो कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. आणि हा बघा, 1114 आपल्या गाडीचा नंबर आहे. केक आणला होता आपल्या गाडीसाठी. तर आता केक कापूया. केक कापल्यानंतर एक दोन अजून फोटो काढू. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.